वारी परिवार सायकल क्लबनं मंगळवेढा ते कोल्हापूर पन्हाळगड दोनशे दहा किलोमीटरची सायकल मोहीम राबवली. या मोहिमेत पंचेचाळीस सायकलस्वार सहभागी झाले असून त्यांनी बाजीप्रभू देशपांडे आणि शिवा काशीद यांच्या स्मारकाला अभिवादन केलं. मोहिमेचा उद्देश फक्त इतिहासाची जाणीव करून देणं नाही, तर शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी जनजागृती, पर्यावरण संवर्धन, आरोग्य संवर्धन आणि इंधन बचत याबाबत लोकांमध्ये संदेश पोहोचवणंही आहे. वारी परिवार सायकल क्लब मंगळवेढातर्फे आयोजित दोनशे दहा किलोमीटरच्या सायकल मोहिमेचा दुसरा टप्पा शनिवारी कोल्हापूरमध्ये पूर्ण झाला. या मोहिमेत पंचेचाळीस सायकलस्वार सहभागी झाले असून त्यांनी दसरा चौक इथं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. ही मोहीम फक्त सायकल चालवण्यापुरती मर्यादित नाही, तर इतिहासाची माहिती, पर्यावरण संवर्धन, आरोग्याची काळजी आणि इंधन बचतीचा संदेश देण्याचं उद्दिष्ट असल्याचं क्लबचे अध्यक्ष स्वप्नील टेकाळे यांनी सांगितलं. मोहिमेतील सायकलस्वारांनी सायकल चालवा, इंधन वाचवा, चला रे चला पन्हाळ्याला चला अशा घोषणांसह उत्साह निर्माण केला. मोहीम चोवीस ऑक्टोबरपासून सव्वीस ऑक्टोबरपर्यंत झाली. पहिला मुक्काम मंगळवेढा ते मिरज आणि दुसरा मुक्काम मिरज ते पन्हाळा मार्गावर पूर्ण झाला.